हा मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे सोले मस सोले ढाबा स्टाईल मसाला बनवणार आहे. हे बघा, ह्याला हे आपण आता पहिले शिजवून घेऊ, त्याच्यानंतर जे आपल्याला मसाला लागतील ते करू. हे बघा, मी जे आता सोले दाखवले होते ना, ते मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्यात, शिजवून घेतल्यात आणि त्याला काय काय फ्राय करायला साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे चाट मसाला घेतलाय, हे कॉर्नफ्लॉवर घेतलाय म्हणजे मक्याचं पीठ, आणि हा मैदा घेतलाय एक वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलाय, आपल्याला एक अख्खा लसूण घेतलाय, थोडासा कढीपत्ता घेतलाय, खायचा कलर घेतलाय, यो मीठ घेतलाय, मिरची पावडर, एक ग्लास भरून पाणी आणि आपल्याला फ्राय करायला तेल लागेल. बस आता आपण मिक्स मसाले पहिला टाकू याच्यामध्ये चाट मसाला आणि दोन चमच कॉर्नफ्लॉवर टाकू, जसं आपल्याला लागेल तसं, आणि दोन चमच मैदा आणि दोन चमच बेसन पीठ आणि थोडासा खायचा कलर, जसं आपल्याला वाटेल तसं. तुम्हाला नाही आवडत असेल तर नका टाकू. आणि हा मिरची पावडर थोडीशी आणि थोडासा मीठ टाकू, कारण आपण शिजवले तेव्हा पण टाकला होता मीठ, पण आता थोडासा टाकू. चला आता ते पूर्ण मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने, थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण मिक्स करून घेऊ. हा बघा, असा आपण मिक्स करायचा. हा बघा, मिक्स करून झालाय पूर्ण. आता आपण त्याला फ्राय करायला सुरुवात करू. चला, आपलं आता तेल गरम झालंय, आता त्याच्यामध्ये एक एक करून सोडून देऊ. आता हे फ्राय करून घेऊ मस्त. हे बघा, आपले फ्राय झाले. आता आपण त्याला आता काढून घेऊ. हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे, पूर्ण काढून घेऊ.
हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे. आता आपण काढून घेऊया डिशमध्ये. हे बघा, आपले पूर्ण झाले फ्राय करून. आता त्याच्यावरती आपण तडका मारून देऊया. पहिला टाकू आपण लसूण तेलामध्ये आणि चांगला फ्राय करून घेऊ. पूर्ण लसूण लालसारखा करायचा. हे बघा, आपली ढाबा स्टाईल छोले मसाला आपली डिश रेडी आहे. हे बघा, बघू शकता, मस्त झाले. आणि तुम्ही पण अशीच करून बघा. अशी डिश छोटे मुलांना भरपूर आवडते आणि तुम्ही अशी त्यांना बनवून द्या, एकदम क्रिस्पी झाले. चला मी टेस्ट करून पण दाखवते कशी लागते ती. बघू शकता किती क्रिस्पी आहे, मस्त लागते आणि छोटे मुलांना भरपूर ही रेसिपी आवडते आणि तुम्ही नक्की करून द्या त्यांना, त्यांना पण खूप आवडेल. आणि माझी रेसिपी तुम्ही पण अशी करून बघा आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.